नमस्कार, ही आहे आमच्या बचत गटाची मीटिंग. इथं आता आमच्या शेजारच्या ताई सगळ्या बोलवल्या, त्या मस्तपैकी उखाण घेणार आहे त्या. तुम्ही ऐका मग सर्वांनी. हा.
दारात लावली बाग, बाग आली बरोबरी, आज झाडा तरतरी, आंब्यामध्ये काया, डाळिंबे उघडले डोळं, बोरजाफळ खिशात, पणसा हिरीत, वलनारळ कोरून, आत साखर भरून. माया दारात लिंबा झाड, तेही सावली डौलदार, त्या खाली बसून खाय माया माहेरी जाय. माझं माहेर बेगमपुरी, मला दिलं मोठ्या घरी, डागली ती परोपरी. आधी ती डोरले माळ, नंतरली ती सराजी माळ, नंतरली ती मोहन माळ. अंगी जंपर लाली लाल माझ्या, अंगी जंपर लाली लाल, माझ्या माहेरची चाल. खोल्यात खोल्या सात खोल्या, मधल्या खोलीची घेतली किल्ली, उघडी देवपूजेची खोली, देवपूजा खोलीला कपाट, कपाटाला मोती, कारभाराला हाती. स्वयंपाकाला मागून घ्या लाईटीची बत्ती, झाडून काढाय माहेरीन पाणी आणाय कोळी, धुंदय परटीन, स्वयंपाकाला आचारी, स्वयंपाक झाला नानापरी. जेवाय आलं सुंदर, आधी वाटते साळीचा भात, नंतर वाटते बटाट्याचा भात, नंतर वाटते अशोक पाक, आरोड्या कुरोड्या, शेंगभेंडी थोडी थोडी, सुंदर तुम्ही सर्वी जेवा, हा गोष्ट लक्षात ठेवा. चुकल्या वाकलेल्याला गुलाबाच्या फुलाचा वारा. खोल्यात खोल्या पाच खोल्या, मधल्या खोलीत खाट, खाटावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत घड्याळ, घड्याळात वाजली एक. रामाकर्याचं नाव घेते तुकाराम लेक.
Super super. तुम्हाला कसं वाटलं उखाणा सांगा मग.